नमस्कार, नगर विकास विभागाच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मंडळी, कुठल्याही राज्याचं सक्षम दळणवळण हे त्या राज्याच्या प्रगतीला गती देत असतं आणि म्हणूनच हे प्रकल्प लवकरात लवकर पूर्णत्वास आणण्यासाठी राज्य शासन सातत्याने पाठपुरावा करत आहे. ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, पनवेल आणि इतर लगतची शहरं ही देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईच्या खांद्याला खांदा भिडवून विस्तारत चाललेली आहेत. येथील वाढती लोकसंख्या, नवनवीन बांधकाम प्रकल्प, मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणारा रोजगार यामुळे ही शहरं बऱ्याच अंशी मुंबईवरील अतिरिक्त ताण कमी करतात. परंतु ही शहरं प्रगती करत असताना वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणात पायाभूत सुविधांचे आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्था भक्कम करण्याचे प्रयत्न महाराष्ट्र राज्य शासनाकडून होत आहेत. मुंबईच्या दाटीवाटीच्या सध्याच्या काळात सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही आदर्शवत व्यवस्था असणं अपेक्षित आहे. मुंबईत एका चारचाकी वाहनाला एका प्रवाशासाठी पंधरा चौरस मीटर जागा लागते, तर रेल्वे गाड्या एका चौरस मीटरमध्येच पंधरा प्रवाशांना घेऊन जात असतात. यावरूनच शहराच्या सार्वजनिक वाहतुकीबाबतची सद्य परिस्थिती आपल्याला लक्षात येईल. ही तफावत दूर होणे ही शहराच्या दृष्टीने आवश्यक बाब आहे आणि म्हणूनच metro प्रकल्प, वाहनतळ उभारणं, मोनोरेल, बस सुविधा, मोठमोठे उड्डाणपूल बांधणी अशा नियोजनपूर्ण प्रकल्पांमुळे मुंबईचा प्रवास जलद होतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मुंबईतील सार्वजनिक वाहनतळांची जागा ही अत्यंत थोडी आहे. त्यामुळे शहरात ठिकठिकाणी अगदी मोफत उभ्या असलेल्या वाहनांना मोफत उभे राहू न देणे ही वाहनतळ धोरणातील बदलासाठी आवश्यक बाब आहे. गाड्यांचे मोफत रस्त्यावर उभे राहणे बंद करून या गाड्यांचे मूल्य घेऊन सुरू केलेले वाहनतळ चालवणे हे धोरण गेल्या काही वर्षात महापालिकेने राबवले आणि त्याचा सकारात्मक परिणाम दिसू लागला. मुख्य रस्त्यावरील चौकातील वाहतूक कोंडी कमी होऊन प्रवास जलद होऊ लागला. परिणामतः सध्याच्या वाहनतळांच्या अधिकृत जागांमधून मिळणारे उत्पन्न वाढून नफा मिळू लागला. वरळी येथे पालिकेच्या इंजिनिअरिंग हबजवळ मुंबई महापालिकेतर्फे भूमिगत बहुमजली वाहनतळ उभारण्यात येणार असून मुंबई महापालिका तसे नियोजन करत आहे. बहुमजली स्वयंचलित वाहनतळ तयार करण्यासाठी आराखडा तयार करणे, बांधकाम करणे या कामाकरता पालिकेने निविदा मागवल्या आहेत. चार वर्षात हे भूमिगत वाहनतळ बांधून पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे.
या अंतर्गत आतापर्यंत मुंबादेवी आणि माटुंगा अशा दोन ठिकाणी भूमिगत बहुमजली वाहनतळ उभारण्यात येणार आहेत. रोबो अर्थात स्वयंचलित पार्किंग उभारण्याकरता कंत्राटदार नेमण्यात आले आहेत. ही वाहनतळे पूर्ण झाल्यानंतर माटुंगा येथे चारशे पंच्याहत्तर वाहनांसाठी तर मुंबादेवी येथे पाचशे सेहेचाळीस वाहनांसाठी जागा निर्माण होऊ शकणार आहे. पालिकेच्या मालकीची उद्याने, क्रीडांगणांच्या मोकळ्या जागेत, जमिनीखाली किंवा जमिनीवर अशी वाहनतळे तयार केली जाणार आहेत. याचाच पुढचा भाग म्हणून पालिकेने आता अशीच सुविधा आणखी तीन ठिकाणी देण्याचे ठरवले आहे. वांद्रे पश्चिमेकडे पटवर्धन उद्यान, वरळी इंजिनिअरिंग हब आणि हुतात्मा चौकात वाहतूक बेटाजवळ वाहनतळ उभे केले जाणार आहे. त्यापैकी वरळी येथे वाहनतळ उभारण्यासाठी आराखडा तयार करणे, वाहनतळ उभारणे याकरता नियोजन सुरू आहे. वाहनतळाची वार्षिक देखभाल आणि पार्किंगच्या यंत्रणेची सुविधा देणे या कामासाठी कंत्राटदाराला तब्बल वीस वर्षांचे कंत्राट देण्यात येणार आहे. तर वाहनतळाचे प्रचालन, साफसफाई याकरता पाच वर्षांचे कंत्राट दिले जाणार आहे. या वाहनतळांमध्ये शटल आणि रोबो पार्किंगची सुविधा असेल. अशा प्रकारच्या भूमिगत वाहनतळांमुळे शहरातील वाहतूक कोंडी दूर होऊन मुंबईकरांचा वेळ निश्चितच वाचणार आहे. मुंबईची वाहतूक कोंडी संपवण्यासाठी mumbai ते कांदिवली एकोणतीस किलोमीटर लांबीचा हा कोस्टल रोड तयार करण्यात येत आहे. प्रियदर्शनी पार्क ते वरळी sealink दरम्यान दहा पॉईंट अठ्ठावन्न किलोमीटरचा कोस्टल रोड बांधण्यात येत आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर सत्तर टक्के वेळेची बचत तर होणार असून इंधनाचीही चौतीस टक्के बचत होणार आहे. कोस्टल रोड प्रकल्प हा दोन भागात विभागला गेला आहे, दक्षिण भाग आणि उत्तर भाग. यामध्ये दक्षिण भागाचं काम अगोदर हाती घेतलं आहे. mumbai ते कांदिवली दरम्यान जवळपास एकोणतीस किलोमीटरचा हा कोस्टल रोड प्रकल्प आहे आणि दक्षिण कोस्टल प्रकल्प हा साडेदहा किलोमीटरचा आहे, जो मरीन ड्राईव्हच्या प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हरपासून वरळी वांद्रे sealink पर्यंत आहे.